Hi friends, welcome my new blog. आज आपण कांद्याची पात आणि तांदळाची भाकरी बनवूया. त्यासाठी आपल्याला कांद्याची पात घ्यावी लागेल. ती स्वच्छ धुवून तिला चांगलं कट करावं लागेल बारीक. तुम्ही टॅमॅटो आणि लसूणसुद्धा यूज करू शकता. आणि एका साईडला कढई गरम करत ठेवा. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाका. तेल गरम झालं की तुम्ही जिरा आणि लसूण, कढीपत्ता किंवा मिरचीची पण फोडणी देऊ शकता. फोडणी दिल्यानंतर तुम्हाला कांदा टाकायचा आहे. कांदा गोल्डन होईपर्यंत तुम्ही त्याला शिजवून घ्या. कांदा गोल्डन झाल्यानंतर बाकीची प्रोसेस आपण करणार. तर ही भाजी जी आहे ना ती आपण मोस्टली भा तांदळाची भाकरी असते त्याच्याबरोबर खाणार आहोत, कारण तांदळाच्या भाकरीबरोबर खाल्ल्यानंतर ही भाजीची चव अजून अप्रतिम होते. तर तुम्ही चपातीबरोबर खाल्ली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, बट ट्राय करा की तांदळाची भाकरी. कांदा गोल्डन झाल्यानंतर तुम्ही चवीपुरता मीठ टाका आणि या भाजीमध्ये आपल्याला घरचेच मसाले टाकायचे आहेत जे तुम्ही डेली लाईफमध्ये रेग्युलर जेवणामध्ये यूज करता. जसं हळद आणि लाल तिखट हे आपल्या घरी तर अवेलेबल असतात, ते तुम्ही टाकू शकता. घरचेच मसाले असतात, काही बाहेरचे मसाले टाकायची काही गरज नाही आहे, कारण ही सिंपल भाजी आहे, पालेभाजी आहे, पौष्टिक भाजी आहे. तर घरचे जेवढे सिंपल मसाले टाकाल तेवढं उत्तम आहे. त्याच्यानंतर टॅ टोमॅटो हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर, बट मी टाकते, मला आवडतं. थोडंसं आंबटपणा येतो टोमॅटोमुळे, तर थोडंसं तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता भाजीत जर पाहिजे असेल तर. नसेल आवडत तर नाही टाकलं तरी ही भाजी टेस्टला अप्रतिमच होणार. टोमॅटो थोडा शिजल्यानंतर आपण जी कट केलेली कांद्याची पात आहे ती टाकून द्या आणि चांगली खाली वरती परतून घ्या. सगळे मसाले एकजीव करून घ्या. भाजी वाफेवरच चांगली शिजवून घ्यायची. ॲक्च्युली कांद्याच्या पातीचे खूप महत्त्व आहे. ॲक्च्युली कांद्याच्या पातीला वसंत कांदा असेही म्हटलं जातं. त्यात खूप सारे जीवनसत्वे आणि खजिने भरपूर प्रमाणात असतात आणि पचनाला सुद्धा हलकी असते आणि प्रतिकारशक्ती तर खूपच असते. डोळ्यांसाठी चांगले असते, रक्तदाब नियोजन होतं आणि याच्यामध्ये फायबर आणि व्हिटॅमिन सी उत्कृष्ट प्रमाणात असतं आणि चवीला सुद्धा खूप सुंदर असते भाजी. आणि ही भाजी जेव्हा पण तुम्ही बनवाल तर मी तर तुम्हाला सजेशनच देईन की ही तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर भाजी खा. आता ही भाजीमध्ये झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं वाटण टाकायचं. ते सुकंही खोबरं असू शकतं किंवा तुम्ही ओलं खोबऱ्याचं टाकलं तर अप्रतिम. ओलं खोबरं माझ्याकडे नव्हतं अवेलेबल म्हणून मी सुकं खोबरं टाकलं. ही माझी भाजी रेडी रेडी झालेली आहे. आता आपण भाकरीची तयारी करूया. भाकरी करण्यासाठी पहिलं आपल्याला गरम पाणी करावं लागेल एका पातेल्यामध्ये. तर आपण एक मेजरमेंटनुसार आता मला तीन भाकरी बनवायची आहेत, तर मी मेजरमेंटनुसार अर्धा ग्लास पाणी घेतलं.
आणि थोडंसं मीठ, तुम्ही चवीपुरतं मीठ टाकू शकता पाण्यामध्ये, कारण मीठ टाकल्याने भाकरीला खूप अजून चव येते, खूप छान लागते भाकरी. त्यामुळे मी मी थोडंसं मीठ टाकते भाकरीमध्ये. मी काही जण टाकतात, काही नाही टाकत, पण मी टाकते. आणि छान उकळी घ्यायची. त्याच्यानंतर आपण भाकरीचं पीठ म्हणजे म्हणतो ना तांदळाचं पीठ, भाकरीचं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ आपण टाकायचं. आता मला तीन बनवायच्या आहेत भाकऱ्या, मग मी तीननुसार माझ्या अंदाजानुसार मी पीठ टाकलं, मेजरमेंट घेतलं. याला भाकरीची उकळसुद्धा म्हटली जाते. खूप छान अशी भाकरीची उकळ घ्यायची, म्हणजे जेणेकरून तुमची भाकरी फाटणार नाही आणि छानपैकी फुगेल. त्यामुळे ट्राय करा की उकळ सर्वात इम्पॉर्टंट आहे, उकळ छान घ्यायची भाकरीची. त्याच्यानंतर जसं तुम्ही चपातीचं पीठ मळता त्याच्यानुसारच तुम्हाला भाकरीचं पण पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं घेऊन पीठ तुम्हाला छानपैकी गोळा तयार करायचा आहे. शक्यतो ट्राय करा की पीठ गरम असताना तुम्ही मळण्याचा ट्राय करा, कारण ते लगेच एकजीव होऊन जातं. पण जे थंड झाल्यानंतर ते वेगवेगळं होतं, मग ते जमत नाही आपल्याला एकत्र करायला. ट्राय करा की जेव्हा ते गरम असतानाच तुम्हाला त्याचा गोळा तयार करायचा आहे. पीठ छान मळून घ्या आणि जेवढं सॉफ्ट असेल तेवढं भाकरी पण सॉफ्ट राहते. कडक शक्यतो ट्राय करा की कडक ठेवू नका, जितकं सॉफ्ट करता येईल तेवढं पीठ सॉफ्ट करा, जेणेकरून तुमची भाकरी पण छान नरम राहणार. आणि त्याच्यानंतर गोळा झाल्यानंतर तुम्ही छान छोट थोडंसं एक भाकरीचं पीठ घेऊन तुम्ही भाकरी करायला घेऊ शकता. आणि ती भाकरी कशी केली जाते त्याची खूप प्रॅक्टिस लागते ॲक्च्युली. ते असं एका दिवसात लगेच नाही जमत, कारण मी लाटून भाकरी नाही करत, मी थापून भाकरी करते. हाताने प्रॉपर थापून केली जाते ही भाकरी, मी लाटत नाही आहे. खूप जण असे आहेत की लाटतात पण ती पण छान लागते, काही टेस्टमध्ये काही फरक नाही आहे. फक्त ही मी लाटून न करता मी थापून करते, मला कारण थापलेल्या भाकऱ्या मला खूप आवडतात आणि माझ्या घरात पण सगळ्यांना थापलेल्याच भाकऱ्या आवडतात. जितकी गोल करता येईल तितकं ट्राय.
तवा छान तापून घ्या. तवा तापल्यानंतर त्याच्यावरती भाकरी टाका आणि भाकरीची वन साईड छानपैकी शिजवून घ्या आणि त्याच्यानंतर भाकरी फिरवा. बघा एक साईड किती छान शिजलेली आहे, सेकंड साईड पण तुम्ही तशीच व्यवस्थित शिजून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही थर्ड टाईम जेव्हा तिला पलटी कराल, तुम्ही त्याला फिरवाल, तेव्हा भाकरी कशी बघा पुरीसारखी फुगले. अशी जेव्हा तुमची चांगली उकड होते तेव्हा भाकरीसुद्धा चांगली फुगते आणि पीठसुद्धा चांगलं मळलं जातं, चांगली उकड असेल तर. माझी डिश आता रेडी आहे, तांदळाची भाकरी आणि कांद्याची पात. लाईक आणि सबस्क्राईब करा. इथेच मी माझा व्हिडिओ आणि आजचा ब्लॉग संपवते. Thank you.